नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मित्रांनो, मी आता घरी जातोय. घरी म्हणजे चला आता कसं गायत्री पण नाही घरी, चला म्हटलं आपला व्हिडिओ बनवत जाऊया म्हटलं. माझ्या चेहऱ्यावरती मी ते कॅमेरा घेऊ शकत नाही, कारण की ना असा ब्लर येतोय आणि लाईट पण व्यवस्थित येत नाही. म्हटलं जाऊ दे, चला तुम्हाला जाता जाता मुंबईत कशी आहे, किती गर्दी आहे ते पण तुम्हाला दाखवतो. बरेच लोक मुंबईकडे येत आहेत ना, त्यांना गर्दी काय आहे काय नाही ते पण दाखवून देतो. तर चला तर म्हटलं आपण आपला आपला व्हिडिओ बनवूया म्हटलं. तर एवढी म्हणजे हे सगळे कामावरनं आता घरी जाणार आहेत सगळेजण. जे आता हे पण क तुम्हाला जेवढी पब्लिक दिसते ना, हे सगळे आपल्या गावाकडनं आलेले आहेत. हे मुंबईमधले स्थानिक काय नाही, मुंबईमधले जेवढे पण स्थानिक होते ना ते फॉरेनलाच गेलेले दिसत आहेत. आणि इथं थोडेफार कोळी लोक आहेत तेच आहेत फक्त, बाकीचं सगळे आपल्या गावाकडनं जे जमिनी वगैरे विकून आहेत ते आलेत. तर चला तर आपल्या विषयाला आपण चालू करूया. बघा विषय म्हणजे कसा आहे मित्रांनो, आजकाल म्हणजे असं झालं आहे, ज्या घरामध्ये तीन भाऊ एकत्र राहायचे, दोन भाऊ एकत्र राहायचे, ते घर आज चार पाच लाखामध्ये विकून देत आहेत. आणि आपले मुलं मुली जे कोण जॉबला आहेत, कोणाच्या शिक्षणासाठी ते मुंबई पुण्यात सारख्या सिटीमध्ये येत आहेत. आता मुंबई पुण्यासारखी सिटी म्हणजे काय, ही टी व्हीमध्येच चांगली वाटते. मुंबई सिटी झाली, आपली पुणे सिटी झाली, टी व्हीमध्ये जे पिक्चरमध्ये दाखवतात ना आणि जे सिरियलमध्ये दाखवतात ना त्याच्यामध्ये चांगली वाटते. रिअल लाईफमध्ये एवढं धगधग जीवन आहे ना प्रमाणच्या बाहेर. आज म्हणजे आज तुम्ही गावाकडची जमीन विकतायत ना, तुम्हाला सिरियसली सांगतोय, आज कोरा कागदावरती तुम्ही लिहून घ्या, त्या जमिनीसाठी तुम्ही एवढे रडणार आहेत ना, एवढा पश्चाताप तुम्हाला येणार आहे ना, प्रमाणच्या बाहेर पश्चाताप येणार आहे. माझं तर तुम्हाला हात जोडून विनंती आहे, गावाकडचे छोटंसं का घर असेल ना, अजिबात विकू नका. कारण की सण उत्सवला या ना तुम्ही शहरामध्ये या चार पाच वर्ष अनुभव घेऊन बघा, नंतर तुम्हाला हंड्रेड अँड वन पर्सेंट गावाचीच आठवण येणार आहे. आज तुम्हाला काय वाटतंय, आज जे इंजिनियर झालेले पोरं आहेत, आज जे M S C M tech करून जे शहरामध्ये राहणारे पोरं आहेत ना, आज सुद्धा त्यांना गावाची ओढ लागली की नको आम्हाला शहर नको, त्याच्यापेक्षा काहीतरी कोंबडी फार्म वगैरे चालू करू आपण, दुधाची डेअरी टाकू, त्यापेक्षा गाव परवडले, पण मुंबई सारी मुंबई पुणे सिटी नको पाहिजे आपल्याला. आणि ज्यांना म्हणजे यायचं असेल ना मुंबई पुण्यामध्ये यायचं ना, त्यांनी काहीतरी व्यवसायाच्या उद्देशाने या, नोकरीच्या उद्देशाने अजिबात येऊ नका. तर तेच तुम्ही बघा, आज गुजराती मारवाडी लोकांना आज गावाकडे जमीन विकून देत आहेत, स्वस्तामध्ये जमीन विकून देत आहेत. चला बाबा, आपला मुलगा कुठेतरी मुंबई पुण्यासारख्या सिटीमध्ये सेटल झाला आहे, तर आपल्याला गावाकडची जमीन घर कशाला पाहिजे, या गोष्टींचा तुम्ही विचार करतात. एकदाचं मुलाचं लग्न होऊ द्या, मग तुम्हाला समजेल की ते घर काय होतं आणि मुंबई पुणे सिटी काय आहे आणि ते आपली गावाकडची जमीन काय आहे. या सगळ्या गोष्टींचं तुम्हाला नक्की पश्चाताप येईल एकदाचं मुलाचं लग्न झालं की. त्याच्यानंतर बघा, आज तुम्ही त्यांना स्वस्तामध्ये जमीन विकून देतात आणि ते लोक काय करतात बघा, आधी एकदम छोटंसं त्या जागेवरती छोटीशी लोटगाडी असते ना ती टाकून देतात, काहीतरी वडापाव चालू करतात, समोसा चालू करतात, चहाचं चालू करतात, काही ना काही ते चालू करून देतात, बरोबर. तसं तर आपल्याला पण त्या गोष्टी तर आपल्याला पण जमतील ना. जमीन विकण्यापेक्षा आपण पण तिथं छोटा मोठा उद्योग काही ना काही चालू करू शकतो ना आपण.
काहीतरी डेअरी म्हणा, तुम्ही चहाचं दुकान म्हणा, काही ना काही छोटं मोठं दुकान म्हणा, किराणा ते टाक टाकू शकतो ना आपण. आपण त्यांना जमीन विकून देतो, फायदा कोणाचा होतो? त्या लोकांचा होतो. आज जी जमीन तुम्ही चार लाखाला विकतायत ना, पुढे पुढे जमिनीच्या एवढ्या किमती वाढणार आहेत ना, प्रमाणाच्या बाहेर किमती वाढणार आहेत. तुम्हाला सिरियसली सांगतोय, पुढे पुढे अजून पाच दहा वर्ष सांग थांबा तुम्ही, जमीन काय आहे कुठेच भेटणार नाही आहे. म्हणून ज्यांच्याकडे जमीन आहे ना त्यांनी, तुम्हाला सिरियसली सांगतोय, त्यांनी सांभाळून ठेवा. अजिबात विकायच्या भानगडीत पडू नका. अजिबात म्हणजे अजिबात विकायच्या भानगडीत पडू नका. कारण की ना तुम्ही उगीच उत्साहाच्या भरामध्ये मुलगा प- आपले मुलगी जॉबला आहेत, कोण शिकतायत म्हणून तुम्ही मुंबई पुण्यासारख्या सिटीमध्ये येत आहेत, तरी ही चुकी तुम्हाला सिरियसली सांगतोय अजिबात म्हणजे अजिबात करू नका. त्याच्यापेक्षा तुम्ही आज जर तुमच्याकडे थोडीफार शेती असेल ना तर तिथं कोंबडी फार्म चालू करून द्या तुम्ही. कोंबडी फार्मला पण काही एवढा खर्च येत नाही. कोंबडी फार्मला बघा तुम्ही पन्नास हजार एक लाखामध्ये पण गावठी कोंबड्या पण चा- टाकल्यात ना, नुसतं चारी बाजूला काय जाळ्या लावायच्यात, बरोबर, त्या कोंबड्या सांभाळलेल्या परवडतील. पण मुंबई पुण्यासारख्या सिटीमध्ये येऊ येऊन जॉब करणं हे खूप चुकीचं आहे. त्यापेक्षा गावी राहून छोटा मोठा उद्योगधंदा काहीतरी चालू करा. आज म्हणजे इंजिनियर झालेले, एम टेक झालेले, एम एस सी झालेले एवढे पोरं पश्चाताप करतायत ना, त्यांना असं वाटतंय की आपलं गावच बरं आहे बाबा. ते आज काही लोकं तर निघून जात आहेत सोडून आपले मुंबई पुण्यासारख्या सिटीला राम राम देत आहेत आणि गावी निघून जात आहेत. तुम्ही करा ना, तुम्ही मुंबईमध्ये येत आहेत ना, मग खरोखर उद्योग करा, काहीतरी करा. तुम्ही वडापाव चालू करा, चहाची टपरी चालू करा, असं काहीतरी उद्देशाने या, पण नोकरीच्या उद्देशाने येऊ नका. नोकरीनं जगू पण देत नाही आणि मरू पण देत नाही. स्वतःचा अनुभव सांगतोय. म्हणजे ते हिंदीमध्ये बोलतात ना, ते दलदल बोलतात ना, ती त्याच्यामध्ये एकदाचा माणूस फसला ना ते बाहेर निघायचं लय अवघड झालेलं आहे. म्हणजे असं झालं आहे. आज बघा, आज माझं लग्न झालेलं आहे. आज लग्न होऊन म्हटलं तीन वर्ष झाले, तर आपण काहीतरी करू काहीतरी करू, पण संसाराचा लोड असा येत जातो ना की आपण म्हणजे बाकीच्या त्या ज्या विचार केलेल्या ज्या गोष्टी असतात त्या सगळ्या विसरून जातो आपण, बरोबर आहे की नाही? आज प्रत्येक मुलांच्या आयुष्यामध्ये याच गोष्टी घडत आहेत. म्हणून मुलांनो, मित्रांनो, मी तुम्हाला पण हेच सांगू सांगू शकेल की आपल्या आईवडिलांना सांगा की ती गावाकडची जमीन वगैरे काही विकू नका म्हणा, ती ठेवायची असते, जमीन ही विकायची नसते. शेती असो काही असो. हे बघा, आज बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, अवकाळी पावसामुळे बरेच नुकसान झाले. पण ठीक आहे, यावर्षी नुकसान झालं आहे, सरकार तुम्हाला थोडंफार कर्ज व माफ वगैरे करून देईल, पण पुढच्या वर्षी काहीतरी चांगलं पीक येईल ना त्या शेतामध्ये. म्हणून शेती विकण्याची पण अजिबात घाई करू नका. मी तर प्रत्येकांना म्हणजे एकच सजेस्ट करेल की आज म्हणजे आज आपले आजी आजोबा पंजोबा यांनी आज आपल्यासाठी एवढं करून ठेवलं, एवढं बघा, ज्यांच्याकडे थोडंफार आहे तेवढं काय केलेलं असेल ना, पण तुम्ही विचार करा या सध्याच्या परिस्थितीमध्ये तुम्ही जमीन जागा घेऊ शकतात का? नाही घेऊ शकत ना. आज तुम्हाला मुंबई पुण्यासारख्या सिटीमध्ये एक करोडचा आणि दीड करोडचा फ्लॅट आहे.
मला सांगा, आज तुम्ही गावाकडचे समजा तुमच्याकडे काय जमीन असेल ते विकून आलेत, सत्तर लाख ऐंशी लाखाची जी शेती बीती असेल ते विकून आलेत आणि तुम्ही इथं मुंबईमध्ये फ्लॅट घेतला, बरोबर? तो फ्लॅटची किंमत किती असते माहिती आहे का? समजा तुम्ही कल्याण डोंबिवली त्या साईडला पण घेतला ना, चांगल्या एरियामध्ये पण सुद्धा आज ऐंशी आणि नव्वद लाख रुपये वन बी एच के फ्लॅटची किंमत आहे. आणि तुम्हाला काय भेटणार आहे? जमीन भेटणार आहे का? आ ती बिल्डिंग, फक्त बिल्डिंगमध्ये एवढी मोठी बिल्डिंग असते, ते बावीस तालची आणि तेवीस तालची ती बिल्डिंग असते, त्या त्याच्यामध्ये काय भेटणार तुम्हाला? जमीन भेटणार आहे? काय भेटणार आहे? फक्त ते चार भिंत भेटणार आहेत, बरोबर? ते चार भिंतीमध्ये तुमचं आयुष्य निघून तर जाईल, पण पुढे काय? त्याच्यानंतर त्या भिंतींना तडा तर जाणारच आहेत ना, त्या भिंती कधी ना कधी पडणारच आहेत ना. मग रिडेव्हलपसाठी परत पैसे घाला. अरे त्याच्यापेक्षा इकडे one B H K आणि टू बी एच के इथं फ्लॅट घेण्यापेक्षा मग गावामध्येच काहीतरी इन्व्हेस्टमेंट करा ना, ते परवडेल ना. गावामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेलं कधीही वाया जाणार नाही. तुम्हाला सिरियस सांगतो, आज ना उद्या डेव्हलपमेंट तिथं होत ना होतच राहणार. आज तुम्ही बघतातच आहेत ना, ज्या गावामध्ये नुसत्या मातीचेच घरं होते आज तिथं स्लॅबचे घरं यायला लागलेत, बरोबर? आज जर स्लॅबचे घरं यायला लागले तर पुढं पुढं काही ना काही गव्हर्नमेंट तिथं चालू करणारच आहेत ना. छोट्या मोठ्या कंपन्या काय असेल ना ते आता चालू होणारच आहेत ना तिथं. तिथं पण आता डेव्हलपमेंट होत जाणार गावाकडे. तुम्ही एकदम म्हणजे हे लाईटिंग वगैरे बघून, हिरो हिरोईन बघून मुंबईमध्ये अजिबात तुम्ही वाटचाल करू नका. येणार तर काहीतरी व्यवसायाच्याच उद्देशाने या, नोकरीच्या उद्देशाने अजिबात येऊ नका. तुम्हाला हात जोडून विनंती आहे, गावाकडची जी जमीन वगैरे आहे ना ते अजिबात विकू नका. नाही तर तुम्ही म्हणणार सगळं गावाकडचं विकून चला आपण पुण्याला जाऊ, मुंबईला जाऊ, मुलगा सेटल झाला आहे, मुलगी सेटल झाली, मुलगा मुलगी सेटल जे झालेत ना त्यांचं फक्त एकदा लग्न होऊ द्या, मग तुम्हाला समजेल की मुलगा मुलगी काय सेटल झालेत आणि काय नाही झालेत. मग तुम्हाला नक्कीच गावाकडची आठवण येईल. म्हणून सगळ्यांना ही ही विनंती आहे की आपलं चहाचा चहाचा चालू करून द्या, डेअरी चालू करून द्या, दुग्ध व्यवसाय काय ना काय असेल ते चालू करा, पण मुंबई पुण्याच्या नांदी अजिबात लागू नका. तुम्हाला बरेच व्हिडिओमध्ये सांगत असतील की या मुंबईमध्ये या, आपलं मराठी लोकांची मुंबई नक्की आहे, hundred and one percent Marathi लोकांची मुंबई आहे, पण फक्त व्यवसायाच्याच उद्देशाने या, नोकरीच्या उद्देशाने अजिबात येऊ नका. जेव्हा बारा बारा घंटे ड्युटी करायला लागतात ना, महिन्याच्या अखेरपर्यंत कुणाकडनं असं म्हणजे वीस तारखेपर्यंत सगळे पैसे संपून जातात. तुम्हाला सिरियसली सांगतोय, वीस तर तीस तारखेपर्यंत नुसता असं म्हणजे पगाराची वाट बघायला लागते की कधी पगार होणार, कधी पगार होणार. तेव्हा एक एक गोष्ट आठवते की नाही, आपलं आपलं गावच बरं, तिथं कुठेतरी शेतामध्ये कामाला गेलेलं बरं, नाहीतर कोणाच्या तरी ते शेंगा वगैरे ते काय निंदायचं वगैरे असतं त्या गोष्टी केलेल्या बऱ्या, कपाशी काढायला गेलेलं बरं, त्या गोष्टी आठवतात. कारण की एवढं इझी राहिलं नाही. तुम्हाला सिरियसली सांगतोय, आज म्हणजे आज मी मुंबईसारख्या सिटीमध्ये राहतोय, तर आज तुम्हाला प्रत्येकजण फक्त चेहऱ्यावरती खुश आहेत तेच दिसणार फक्त, पण प्रत्येकांच्या लाईफमध्ये एवढे प्रॉब्लेम चालू आहेत ना, प्रमाणाच्या बाहेर प्रॉब्लेम चालू आहेत. कारण की का महागाई एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढून गेली आहे, स्वतः तर कोण रूम घेऊ शकत नाही. इथं रूम घेणं म्हणजे लोनवरतीच घ्यायला लागेल. लोन डायरेक्ट वीस आणि तीस वर्षाचं लोन असतं, पस्तीस हजार रुपये आणि तीस हजार रुपये महिन्याला भरायला लागतात. ते लोन घेऊन मरण्यापेक्षा गावी राहून सुकी भाकर आणि ते तिखट बरोबर खाल्लेलं बरं. पण इथं मुंबई पुण्यामध्ये नोकरी करून असं मेलेलं एकदम मेंटली डिस्टर्ब असतं माणूस. आज आत्महत्या वगैरे का करतायत हे माणसं, आत्महत्या का करतायत? ते कर्जाला कंटाळून आत्महत्या करतायत. मग त्या भावांना फक्त एकच म्हणायचं आहे, एवढं आत्महत्यावर करू नका. तुम्हाला ती गावाकडे जी जमीन आहे ना ती जी व्यवस्थित सांभाळा, तिच्यामध्येच काहीतरी तुम्हाला उत्पन्न भेटेल. आज जमिनीला म्हणजे सोन्यापेक्षा जास्त भाव येईल हे लक्षात ठेवा. सोनं सोनं तर भाव वाढतच जाणार आहे, पण जमीन याच्या पुढे एक पाय ठेवायला सुद्धा जमीन भेटणार नाही, तुम्हाला सिरियसली सांगतोय. म्हणून जे काय ना ते कब्जा करून ठेवा आपल्या जमिनीवरती, अजिबात आगाऊपणा करू नका आणि तुम्ही या रस्त्याला येऊ नका. ठीक आहे, चला तर मित्रांनो, आता म्हणजे मी प्रत्येक गोष्टी बघा तुम्हाला म्हणजे एकदम मनापासूनच सांगत असतो, मी स्वतःचे अनुभव सांगतोय. माझे पण आजोबांची जमीन वगैरे होती, ती थोडीफार होती, ती विकली. त्याच्यानंतर आज म्हणजे आज तो पश्चाताप येतोय की नाही ती थोडीफार जमीन राहिली असती, आज मी काहीतरी तिथं उद्योग चालू केला असता, छोटा मोठा का असेना त्या गोष्टी चालू केला असता. पप्पा ते आहेत, तर वडील आहेत, थोडंफार आहेत, दोन तीन घरं त्यांनी दोन हां दोन घरं करून ठेवले त्यांनी, ते पण खूप मोठे आहेत. तर मी आईला तर नेहमी सांगतो, आई म्हटलं आयुष्यभर म्हटलं माझं आयुष्य पण गेलं ना म्हटलं इथं, पण मी आपलं गावाचे घर जमीन ते अजिबात विकणार नाही म्हटलं. थोडंसं का असे ना तुम्ही माझ्यासाठी केलं आहे ना ते खूप महत्त्वाचं आहे म्हटलं. ठीक आहे, चला तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बराच लाँग व्हिडिओ झाला.